नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला कमाल ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर आता काव्याने तिची मैत्रीण वसुआत्याने रम्याला कसं सुनीताच्या कॅफेमधून पळवून लावतात, त्या दोघींची भेटच घडू देत नाहीत आणि असा काहीतरी बंदोबस्त करतात जेणेकरून वसुआत्या सुनीताला संपर्कच करू शकणार नाही. तेव्हा काव्या अशी कोणती युक्ती लावते किंवा कोणती आयडिया लावते, सगळं सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असल्यामुळे शेवटपर्यंत पहा, जाम मजा येणार आहे. तर आपण पाहतो की आता 2 दिवसावरती काव्याची प्रिलिम्स आलेली असते, त्यामुळे अनिशा सुद्धा आलेली असते घरी काव्याबरोबर अभ्यास करण्यासाठी. दोघी सुद्धा गप्पा मारत असतात आणि तेवढ्यातच तिथे पार्थ येतो आणि बोलतो, अनिशा तुम्ही इथे? अच्छा बरोबर आहे, तुमची प्रिलिम्स आहे ना, तुम्ही एक काम करा, आता परवा दिवशी तुमची प्रिलिम्स आहे म्हटल्यावर तुम्हाला खूप अभ्यास करावा लागणार आहे, त्यामुळे तुम्ही दोघींनी इथेच थांबा. तुम्हाला काय हवं नको ते मला सांगा, मी सगळं तुम्हाला हवं नको ते तुमच्या हातात आणून देईन. आणि खारुताई, तुम्ही तर माझ्या आवडत्या मेहुणे साहेब आहात, तुमच्यासाठी काही पण. आणि हे सगळं ऐकून तर अनिशा इतकी खुश होते आणि बोलते, खरंच काव्या तू ना एक नंबरची मूर्ख आहेस, असा नवरा जर मला मिळाला असता ना मी तर त्याला मिठीच मारली असती, असं म्हणतच ती पार्थला मिठी मारू लागते. आणि हे सगळं पाहून तर काव्याला खूप राग येतो. ती जोरातच ओरडते, अनिशा लांब व्हायचं, एकदम लांब व्हायचं, ते तुझे जिजू आहेत लक्षात ठेव. स्वतःच्या जिजूंना मिठी मारताना तुला लाज कशी वाटत नाही ग? आणि अनिशाचं जाऊ द्या हो, तिचा स्वभावच असा आहे, पण तुम्हाला लाज वाटते की नाही देशमुख? अहो तुम्ही माझ्यासमोर माझ्याच मैत्रिणीशी फ्लर्ट करताय, अहो हे सगळं करताना तुम्हाला लाज कशी वाटत नाही? असं बोलून काव्या तिकडून चिडून निघून जाते. पण पार्थला मात्र खूप बरं वाटलेलं असतं. तो बोलतो, अनिशा बघितलंस ना, फिसकरलेली मांजर माझ्यावरती किती फिसकारली, चिडली. तेव्हा अनिशा बोलते, हो जलन तर मला दिसतीये आणि जलन हीच प्रेमाची पहिली निशाणी असते. कारण काव्याला इतकं जलस होताना यापूर्वी मी कधीच बघितलं नव्हतं. Good going. आणि अशा प्रकारे दोघांना खूप आनंद झालेला असतो. पार्थ म्हणत असतो, चला प्रगती आहे प्रगती. इकडे आपण पाहतो तर काय, वसुआत्या आणि रम्या प्रत्येक सुनीताला फोन लावून चेक करत असतात. पहिल्या ज्या 4 सुनीता असतात त्या वेगळ्याच निघतात, पण जे 5वी सुनीता असते ती अगदी बरोबर असते. रम्या आता 5व्या सुनीताला फोन करते आणि बोलते, तुम्ही सुनीता बोलताय का? सुनीता बोलते, हो बोला, आपण कोण? पण प्रेक्षकांनो इथे मात्र रम्या मानिनीचं नाव घेऊ शकत नसते, कारण जर मानिनीचं नाव घेतलं तर सुनीता मानिनीला फोन करून हे सगळं सांगू शकणार असते. त्यामुळे त्यांना डिरेक्टली मानिनीचं नाव घेणं काय परवडणार नसतं. त्यामुळे रम्याने खूप सुंदर अशी आयडिया लावलेली असते. ती बोलते, तुम्ही सुनीता बोलताय ना? नाही म्हणजे एक आठवड्यापूर्वी तुम्ही आशीर्वाद बंगल्याच्या इथे येऊन गेला होता का? तेव्हा सुनीता बोलते, हो, पण तुम्हाला कसं माहिती आणि माझा नंबर तुमच्याकडे कसं काय आला? तेव्हा रम्या बोलते, बघा मॅडम, तुमचा नंबर आमच्याकडे कसा आला हे काय महत्त्वाचं नाहीये, पण हां आमच्याकडे एक अशी बातमी आहे ना ज्यामुळे तुमचा तर फायदा होणारच आहे, त्याचबरोबर आमचा सुद्धा फायदा होणार आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर आपण भेटू शकतो का? सुनीता बोलते, हो माझा कॅफे आहे, असं म्हणतच ती कॅफेचा पत्ता देते आणि त्या दोघींना 11 वाजता शार्प 11 वाजता तिथे भेटायला बोलवते.
काम झाल्यामुळे रम्या इतकी खुश झालेली असते, ती वसूला पकडते आणि गरागरा फिरवू लागते. वसू बोलते, अगं रम्या मला पाडशील आणि हा जरा तुझा अतिउत्साहीपणा ना बाजूला ठेव, अजून आपलं काम नाही झालेलं. तेव्हा रम्या बोलते, आई अगं माझ्यावरती ओरडतेस काय, तुला माहीत नाहीये मी तुझं किती मोठं काम केलंय, उलट मला तर तू शाबासकी दिली पाहिजेस, पण शाबासकी देणं तर दूरच, तू तर माझ्यावरती भलती चिडतीयस. तेव्हा वसू बोलते, हो ग राणी चिडू नकोस, आपलं जर हे काम फत्ते झालं तर तू म्हणशील तिथे मी तुला पार्टी द्यायला तयार आहे. चल आता पटकन आपल्याला त्या सुनीताला भेटायला जायचंय, तिने पत्ता दिलाय ना त्या पत्त्यावरती. आणि अशा प्रकारे आता मायलेकी सुनीताला भेटण्यासाठी तिच्या कॅफेवरती निघतात. काव्या तर अनिशाला म्हणत असते, हे बघ हे देशमुख काय आपल्याला अभ्यास करू देणार नाहीत, परवाच आपली प्रिलिम्स आहे आणि देशमुख इथे असल्यामुळे मी पूर्णपणे डायव्हर्ट होईन, माझं लक्षच लागणार नाही. लायब्ररीमध्ये सुद्धा जाऊ शकत नाही कारण तिकडे सुद्धा डागडुचीचं काम सुरू आहे. आपण एक काम करू, कॅफेत जाऊ आणि तिथे जाऊन अभ्यास करू, कमीत कमी अभ्यास तरी होईल, असं म्हणतच ती अनिशाला घेते आणि दोघे आता बरोबर त्या सुनीताच्या कॅफेकडे यायला निघतात. वसवत्या रम्या आता दोघेही सुनीताच्या कॅफेमध्ये आलेले असतात. रम्याला काहीच कळत नसतं की सुनीताशी कसं काय बोलावं, काय बोलावं. वसवत्या म्हणत असते, रम्या मला असं वाटतंय त्या सुनीताबरोबर ना तूच बोल, कारण कसं आहे ना तुला क्लायंटशी बोलून सवय झाली आहे ना, कसं हँडल करायचं तुला बरोबर माहिती आहे. पण रम्या म्हणत असते, आई तू बोल, तू तिच्या वयाची आहेस, त्यामुळे तुम्हा दोघींचं कॉर्डिनेशन व्यवस्थित होईल. आणि अशा प्रकारे दोघी आता काउंटरवरती येतात आणि बोलतात, सुनीता इथेच आहेत ना? तेव्हा सुनीता बोलते, हो माझंच नाव सुनीता आहे आणि मी या कॅफेची मालकीण आहे, पण मी तुम्हाला ओळखलं नाही. तेव्हा वसुआत्या बोलते, आम्हीच तुम्हाला थोड्या वेळापूर्वी फोन केला होता, जरा बोलायचं होतं. सुनीता बोलते, बोला ना, काय बोलायचंय? आणि बरोबर त्याच वेळेला त्या कॅफेच्या दारावरती अनिशा आणि काव्या आलेले असतात. अनिशा आता त्या दोघींना तिथे पाहते, ती जोरातच ओरडते, काव्या. तेव्हा काव्या बोलते, अनिशा काय झालं, भूत बघितल्यासारखं का ओरडतीयस? तेव्हा अनिशा बोलते, काव्या अगं भूतापेक्षा सुद्धा डेंजर गोष्ट मी बघितलीये, अगं समोर बघ, वसू आत्या आणि रम्या सुनीता काकूंशी बोलतायत. आणि हे दृश्य पाहताच तिला चांगला झटका बसतो, तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला इतकी भीती वाटत असते की बासच. ती बोलते, अनिशा अगं हे सगळं मी काय बघतीये, या वसुआत्या रम्या या कशा आहेत हे तुला चांगलंच माहिती आहे, आणि मला एक गोष्ट कळत नाहीये, रम्या वसुआत्या इथे सुनीता काकूंना भेटायला का बरं आले असतील, त्यांना काही कळलं असेल का? जर सुनीता काकूंनी चुकून जरी सांगितलं की मी आणि जीवा आधी भेटायचो तर सगळं अवघड होऊन बसेल, सगळं होत्याचं नव्हतं होईल अनिशा. आणि जर वसुआत्यांनी घरी जाऊन सगळ्यांच्या समोर तोंड उघडलं तर पार्थ तर मला कधीच माफ करणार नाहीत. त्यांना गोष्टी लपवल्या की किती राग येतो हे तुला वेगळं सांगण्याची काही गरज नाहीये. मध्यंतरी मी आनंद निवासचं प्रकरण लपवलं होतं तर ते माझ्यावरती किती चिडले होते, आणि आता जर इतकी मोठी गोष्ट मी त्यांच्यापासून लपवली आहे हे जर त्यांना कळालं ना तर माझं काही खरं नाही. अनिशा आपल्याला काहीतरी करावं लागेल, वसवात त्यांना हे सत्य कळता कामा नाही. तेव्हा अनिशा बोलते, काव्या अगं मला तर खूप टेन्शन आलंय आणि टेन्शनमध्ये मला काही सुचत नाही, तुला तर चांगलंच माहिती आहे.
तेव्हा काव्या विचार करते, काव्या तुला आता शांत बसून चालणार नाही, काहीतरी डोकं लाव, कारण आत्ता जर तू शांत बसली नाहीस तर सगळं होत्याचं नव्हतं होऊन बसेल. एक नाही तर दोन दोन संसार पणाला लागतील. इकडे आता वसुआत्या सगळं खरं खरं सांगायला सुरुवात करते. ती बोलते, खरं तर मी सुनीता, मानिनीची नणंदबाई. त्या दिवशी तुम्ही मानिनीकडे आला होता ना कसला तरी व्हिडिओ दाखवायला, कसला व्हिडिओ होता तो आणि त्या व्हिडिओमध्ये नक्की आहे तरी काय? काव्याबद्दल काहीतरी गुपित होतं का? सुनीता मात्र पूर्णपणे गांगारून गेलेली असते. ती म्हणते, पण तुम्हाला काय करायचंय आणि हे सगळं तुम्हाला कसं काय माहिती आणि हे सत्य मी तुम्हाला का सांगू? तेव्हा वसुआत्या बोलते, हे बघा सुनीताताई, जर तुम्ही मला काव्याचं सिक्रेट सांगितलं तर यामध्ये तुमचा सुद्धा फायदा आणि आमचा सुद्धा फायदा आहे. तुम्ही त्या दिवशी जो काही पेनड्राईव्ह घेऊन आला होता ना तो मानिनीने तोडून टाकला, पण तुम्ही आम्हाला तो पेनड्राईव्ह पुन्हा द्या, आम्ही तो व्हिडिओ घरातल्या सगळ्या लोकांना दाखवू आणि काव्या किती खोटारडी आहे आणि तुम्ही किती खरे आहात, तुम्ही खरं बोलत होता हे सगळ्यांना कळून चुकेल. सुनीता बोलते, नाही नाही, असं मी काही करू शकत नाही. तेव्हा वसुंधरा बोलते, पुन्हा एकदा विचार करा, त्या मानिनी विक्रमने तुमचा किती अपमान केला, तुमचं थोबाड फोडलं. अहो त्या मानिनीने त्या फुटकळ काव्यासाठी तुमची इतकी वर्षाची मैत्री तोडून टाकली आणि मला असं वाटतंय तिला धडा मिळायलाच हवा. पण प्रेक्षकांनो, काव्या मात्र खूपच मस्त असं डोकं लढवते. ती एक व्हिडिओ प्ले करते ज्यामध्ये विक्रम वसूला हाक मारत असतो, वसुताई, अगं ए वसुताई. आणि विक्रमचा आवाज ऐकून या दोघीही चांगल्याच घाबरतात. रम्या बोलते, आई बहुतेक मामा इकडे आलाय, भागो भागो असं म्हणतच दोघीही तिकडून पळत सुटतात शंभरीने. आणि त्या दोघीही तिकडून गेल्यानंतर काव्याच्या जीवात जीव येतो. अनिशा बोलते, हे बघ काव्या, आजचा दिवस टळला पण त्या दोघी पुन्हा इथे येणार नाहीत कशावरून? त्या पुन्हा सुनीताला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करू शकतात ना? तेव्हा काव्या बोलते, हो अनिशा, तू अगदी बरोबर बोलतेस, या सगळ्यावरती एक मी परमनंट सोल्युशन शोधून काढलंय. ही गोष्ट मी आता विक्रम काकांच्या कानावरती घालणार आहे. आता ते दोघेच यावरती तोडगा काढतील आणि वसुआत्यांना चांगलाच धडा शिकवतील.